देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग यांच्या मार्फत निष्कामतेतून समाजसेवा, देशसेवा घडावी यासाठी स्वच्छता मोहिमेतून देशातल्या गावागावांत, शहरा शहरांत स्वच्छतेचा जागर सुरू आहे. पुसेगाव येथील श्री सेवागिरी महाराज यात्रा संपन्नतेनंतर प्रतिष्ठानचा यात्रा परिसरात महास्वच्छता अभियानाचा अभिनव उपक्रम समाजाला प्रेरणा व आदर्शवत ठरला आहे. तसेच मोठ्या प्रमाणावर जनजागृती होण्यास मदत झाली. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे महास्वच्छता अभियान संपन्न. श्री सेवागिरी महाराज यात्रा संपन्नतेनंतर प्रतिष्ठानचा यात्रा परिसरात महास्वच्छता अभियानाचा अभिनव उपक्रम आज एक हजार सहाशे सत्त्याण्णव श्रीसदस्यांच्या उपस्थितीत व सत्तावन्न ट्रॅक्टर ट्रॉलीने कचरा अवघ्या दोन तासात हद्दपार करण्यात आला.
पद्धतीनं, इतक्या शिस्तबद्ध पद्धतीनं तुम्ही जी सेवा समाजाची करताय ती एक ईश्वर सेवा आहे आणि ही ईश्वर सेवा तुम्हाला, तुमच्या स्वतःच्या कुटुंबाला आणि तुम्हाला सुद्धा ही अतिशय जीवन यशस्वी करण्यासाठी उपयोगी पडणारी गोष्ट आहे. समाजामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु हे प्रतिष्ठान जे काम करते नुसती स्वच्छता नाही तर पर्यावरण जगामध्ये सुधारण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आता आवश्यक आहेत, कारण जगामध्ये पर्यावरणाचा तोल ढासळत चाललेला आहे आणि अशा वेळेला आध्यात्मिकदृष्ट्या नैसर्गिक.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.